नमस्कार मंडळी, आठवडी बाजारातून मी 2 कोबीचे गड्डे आणलेले होते, स्वस्त भेटले त्यामुळे. तर त्यातला मी एक कोबीचा गड्डा भाजी आणि वड्या बनवून संपवल्यात आणि यातलाच पाऊण गड्डा शिल्लक होता. आता फ्रीज खराब झालं तर त्यामुळे या गड्ड्याला मी वरतीच ठेवून दिलता. तर तुम्ही बघू शकता हा थोडासा खराब होत आलेला आहे. म्हटलं याच्यापासून काय बनवूयात, भाजी तर कोणी खायला तयार नाही, वड्या तरी खाल्लेल्या आहेत. तर म्हटलं चला नाश्त्याची अशी रेसिपी बनवूयात, सगळेजण आवडीने खातील. आधी कोबीजला मी स्वच्छ करून घेतलं, याची जी किडलेली पाणी वगैरे होती ती काढून घेतली आणि त्यानंतर याच्यासोबत एक बटाटा घेतला, मध्यम आकाराचा बटाटा आहे. आता कोबीज आणि बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. खिसणीनं मी अगदी बारीक असा हा खिसून घेतलेला आहे आणि सोबतच जो बटाटा घेतलेला होता त्याची देखील साल काढून इथं मी खिसून घेत आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई याच्यापासून ड्राय मंचुरियन बनवलं असतं तर लगेच संपलं असते, पण ॲक्च्युली आमची फॅमिली मोठी आहे आणि याचे ड्राय मंचुरियन बनवले असते तर ते पुरेसे झाले नसते, एकाला एकच आलं असतं. त्यामुळे मी मंचुरियन देखील याचे बनवले नाहीत. म्हटलं चला असंच काहीतरी नाश्त्याला बनवूयात. याकरिता बटाटा देखील यामध्ये मी ॲड करून घेतला. त्यानंतर यामध्ये कुटलेली लाल मिरची टाकून घ्यायची आहे. सोबतच 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा काळी मिरी पूड, 1 चमचा मीठ, 1 चमचा चाट मसाला आणि 1 चमचा लसूण आल्याची पेस्ट, 1 चमचा जिरे, 2 चमचे तीळ, अर्धा चमचा हळद, थोडीशी कढीपत्त्याची आणि कोथिंबीरची पाणी टाकून घ्यायची. आणि इथे मी 2 ते 3 चमचे मैदा वापरलेला आहे. तुम्ही त्याऐवजी गव्हाचं पीठ वापरू शकता, तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा बेसन पीठ वापरू शकता. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते पीठ तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता आणि मिक्स करत आपल्याला हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे टाकायची गरज लागत नाही. हातामध्ये असं बाइंडिंग व्हायला लागलं की आपलं हे मिश्रण अगदी बरोबर आहे समजायचं. जर बाइंडिंग होत नसेल तर तुम्ही एखाद चमचा पिठाचा वाढवू शकता, पण जास्तीचं पीठ अजिबात टाकू नका. हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामधलं थोडंसं पोर्शन घेऊन या पद्धतीची टिक्की बनवून घ्यायची आहे. आता बनवलेली टिक्की मैद्याच्या मिश्रणामध्ये घोळवून घ्यायची आहे. याकरिता 2 चमचे मैदा घ्यायचा, त्यामध्ये मीठ आणि काळी मिरी पूड टाकून घ्यायची, अर्धा कप पाणी टाकून मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी त्यामध्ये 2 ते 3 चमचे पांढरी तीळ टाकून घेतलेली आहे. याच्यानं खाण्यात अगदी टेस्टी लागतं. तर मिक्स करून घेऊयात आणि बनवलेली टिक्की आता या मिश्रणात घोळवून घेऊयात. घोळवून घेतल्यानंतर गरमागरम तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायची आहे. तळताना इथं काळजी घ्यायची म्हणजे एकदम मोठ्या आचेवरती तळायचं नाही आणि तेल जास्त गरम करायचं नाही. या पद्धतीने तुम्ही जर मोठ्या आचेवरती तळून घेतलात तर हे वरून करपतील आणि आतून कच्चे राहतील. याकरिता मध्यम आचेवरतीच तळा आणि जर का मंद आचेवरती तळला तर हे जास्त तेलकट बनतील, जास्त तेल पितील. याकरिता जास्त गॅस मोठाही ठेवू नका आणि जास्त बारीकही ठेवू नका. मीडियम फ्लेमवरती छान अलटीपलटी करत छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. या पद्धतीने जसे तळली जातील त्या पद्धतीने आपण हे काढून घेऊयात आणि यासोबत खाण्यासाठी आता चटणी करून घेऊयात. तुम्ही टोमॅटो केचप सोबत खाऊ शकता, खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा असंच खाऊ शकता, अगदी छान लागतात. तर इथं मी खाण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीची पण मस्त चवीची चटणी बनवून घेत आहे. पॅनमध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून टाकून घ्यायचा आहे. सोबतच 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा भर तेल, 1 चमचा जिरे, 1 चमचा धने टाकून मध्यम आचेवरती कांदा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा मऊ झाला की यामध्ये मोठ्या आकाराचा एक टोमॅटो चिरून टाकायचा, 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं, 2 चमचे फुटाण्याची डाळ टाकून घ्यायची आहे आणि अर्धा लिंबू इथं पिळून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून गॅस बंद करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ही चटणी वाटून घ्यायची आहे. आता वाटताना अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं किंवा तुम्हाला कितपत पातळ किंवा दाट हवी आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी अर्धा कप पाणी टाकून वाटून घेतलेली आहे. मस्त चटणी बनून तयार झालेली आहे आणि आपला हा नाश्ता बनून तयार झालेला आहे. बघू शकता छान असे कोबीचे कटलेट बनून तयार झालेले आहेत. अगदी भन्नाट चवीचे लागतात. मला वाटलेलं होतं की मी यापासून ड्राय मंचुरियन बनवलं असतं तर घरात पुरेसं झालं नसतं, पण अगदी उलटं झालं. हे देखील अगदी मोजकंच बनलं, घरात पुरेसं झालं नाही, सगळ्यांना फार आवडलं. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.